आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील निश्चयाचे बळ हा पाठ ऐकवणार आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींनी आयुष्यभर प्रयत्न केले. मोहनदास करमचंद गांधी हे त्यांचे पूर्ण नाव. सगळेजण त्यांना प्रेमाने बापू म्हणत. हेच गांधीजी पुढे खूप मोठे झाले. लोक त्यांना महात्मा म्हणू लागले. हे कसे घडले? हे घडले गांधीजींच्या अंगी असलेल्या गुणांमुळे. त्या अनेक गुणांपैकी एक महत्त्वाचा गुण म्हणजे त्यांचा दृढ निश्चय. एकदा मनात निश्चय केला, एखादी गोष्ट करायची ठरवली की ते त्यापासून माघार घेत नसत. एका लहानशा गोष्टीवरून त्यांच्या निश्चयी स्वभावाची ओळख होते. एकदा गांधीजींनी ठरवले की आपण काही श्लोक पाठ करावेत. रोज एक श्लोक पाठ करायचा असा त्यांनी निश्चय केला. पाठ करायचा श्लोक ते एका कागदावर लिहून काढत. नंतर तो कागद ते भिंतीवर चिकटवून ठेवत. काम करताना येता जाता तो श्लोक ते पाठ करत. असे एक नाही, दोन नाही, 700 श्लोक त्यांनी तोंड पाठ केले. आता या श्लोकांचा अर्थ आपण लिहून काढावा असे त्यांच्या मनात आले. रोज एका श्लोकाचा अर्थ लिहिल्याशिवाय झोपायचे नाही असा त्यांनी निश्चय केला. आपल्या या निश्चयात त्यांनी एकदाही खंड पडू दिली नाही. 700 श्लोकांचा अर्थ लिहायला त्यांना 700 दिवस लागले. दिसायला ही गोष्ट अगदी छोटीशी, पण अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करूनच गांधीजी खूप मोठे झाले. चांगल्या गोष्टी एकदम करता येत नाहीत, त्यांचा सराव करावा लागतो, त्या नियमित करण्याचा निश्चय करावा लागतो, तो निश्चय पाळावा लागतो. गांधीजी नेमके हेच करत. आपण केलेला चांगला निश्चय पार पाडत असताना, चांगल्या गोष्टी करताना कोणी थट्टा केली तरीही ते तिकडे लक्ष देत नसत. त्यांचे लक्ष असायचे ते ठरवलेली गोष्ट पूर्ण करण्याकडे. तर मित्रांनो, हा होता इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.